तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उत्तर लेखनाबद्दल जे काही प्रश्न आपल्याला नेहमी पडतात त्याबद्दल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल, कारण की शेवटी मी एक ट्रिक सांगणार आहे, ज्या ट्रिकने तुमचे कमीत कमी दहा हजार रुपये तरी वाचतील. ओके, सो पहिला प्रश्न येतो की उत्तर लेखन कधी सुरू करावे. तर उत्तर लेखन कधी सुरू करावे, तर एकदमच सुरुवातीला तुम्ही सुरू करण्याची गरज नाही आहे. सुरुवातीला तुम्हाला काहीतरी कंटेंट लागेल, काहीतरी त्याबद्दल, त्या विषयाबद्दल काहीतरी तुम्हाला नॉलेज लागेल, त्यानंतरच तुम्ही करू शकता. तर त्यामुळे थोडं बेसिक सुरुवात झाल्यानंतर, काही बेसिक पुस्तकं वाचल्यानंतर, जेव्हा एखाद्या टॉपिकबद्दल आपल्याला माहिती असतं तेव्हा तुम्ही उत्तर लेखन सुरू करू शकता. ओके, पण खूप उशीर पण नाही करायचा की मी पूर्ण पुस्तक कंप्लीट करेल, मी पूर्ण एकदा सिलेबस कंप्लीट करेल, त्यानंतर उत्तर लेखन करेल, तर मग खूप जास्त उशीर झालेला असेल. तर त्यामुळे ज्यावेळी एखादा टॉपिक तयार होतो त्यावरचे प्रश्न आपण सोडवू शकतो, त्यावरती उत्तर लेखन सुरू करू शकतो. दुसरं आहे उत्तर लेखन कसे सुरू करावे, कसे सुरू करावे किंवा कुठून सुरू करावे. तर जे सर्वात सोपे प्रश्न असतात, जे सर्वात सोपे प्रश्न असतात सिलेबसमधले, ते प्रश्न घ्यायचे. एन सी आर टीच्या मागे आहेत, स्टेट बोर्डचे जे आपले चॅप्टर्स आहेत, प्रत्येक धड्याच्या मागे काही प्रश्न आहे, त्या प्रश्नांपासून लिहायला सुरुवात केली तरी चालेल. याशिवाय यू पी एस सीमध्येही काही सोपे प्रश्न विचारले जातात. आता हे दोन हजार पंचवीसचे दोन प्रश्न पहा, हे सोपे प्रश्न आहे जे तुम्ही लिहू शकता. अशा प्रकारच्या, अ, प्रश्नांचा मी एक पूर्ण पी डी एफ तयार केलेला आहे. जर तुम्हाला ते पी डी एफ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये फक्त पी डी एफ म्हणून हे करा, कमेंट करा, मी तुम्हाला लिंक शेअर करून देईल त्याबद्दल. ओके, सो सोप्या प्रश्नापासून सुरू करायचं आहे आणि मग हळूहळू थोडे टफ प्रश्न पाहायचे आहेत. त्यानंतरचा तिसरा प्रश्न म्हणजे मूल्यमापन कसे करावे. तर पहा, उत्तर लिहिल्यानंतर त्याला इव्हॅल्युएशन करावं लागतं, मूल्यमापन करावं लागतं. त्यामुळे खूप साऱ्या मुद-, विद्यार्थ्यांजवळ त्याचा ॲक्सेस नसतो. ठीक आहे, कधी कधी मेंटर अवेलेबल नसतो, जो टीचर नसतो की जो तुमचे उत्तर चेक करून देऊ शकेल. जर टीचर असेल कोणी एक्सपिरियन्स तर ते सर्वात चांगली गोष्ट, ठीक आहे, की तो सर्वात व्यवस्थितपणे तुम्हाला करून देऊ शकतो. किंवा तुमचा जर कोणी मित्र असेल जो तुमच्यासोबत तयारी करतो आहे आणि तो जर तुमच्यासोबत उत्तर लिहित असेल तर तोही तुमचे पेपर्स चेक करून देऊ शकतो, त्यात थोडाफार तरी इनपुट देऊ शकतो. पण याशिवायही याच्या पुढे जाऊनही एक महत्त्वाचं टूल तुम्हाला सांगतोय की जे तुमचे पैसे वाचवेल, ते म्हणजे आत्ता जे ए I tools आहे, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड टूल्स आहेत, जसं की क्लॉड आहे, जेमिनी आहे, चॅट जी पी टी, perplexity किंवा ग्रॉक आहे एक्सचं, तर इथेही तुम्ही, अ, तुमचे उत्तरं चेक करू शकता यू पी एस सीचे, यू पी एस सी किंवा एम पी एस सीचे, मराठीमध्ये असतील, इंग्लिशमध्ये असतील, तुम्ही स्वतःची उत्तरं स्वतः चेक करून घेऊ शकता. आता हा जेवढा तुमचे जे टीचर किंवा मेंटर असतात जे एवढ्या पद्धतशीरपणे चेक करून देऊ शकतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित देऊ शकतात, तेवढं देणार नाही. कदाचित कधी कधी थोडं एक यांत्रिक पद्धतीनं करून देईल, पण तरी पण हा काम करतो. ओके, खूप साऱ्या बाबतीमध्ये हा बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे काम करतो, पण याला वापरण्याची पद्धत आहे. पद्धत काय आहे? पहिलं म्हणजे आपण उत्तर लिहिल्यानंतर आपल्या मोबाईल फोनमध्ये त्याचे फोटो काढायचे.
ठीक आहे, त्या उत्तराचे क्रमवार फोटो काढायचे, एक दोन तीन जेही पेजेस असतील त्याचे फोटोज काढायचे. ते फोटोज या वेबसाईटवरती जिथे कुठे तुमचं अकाउंट असेल, आता तर बहुतेक जे हे आहेत ए I tools आहेत त्यांनी फ्रीमध्ये हे दिलेले आहेत, ॲक्सेस दिलेला आहे, जेमिनी वगैरे हे जे आहेत तिथे जायचं, तिथे हे अपलोड करायचे. ते तिथे प्लसवाला बटन असतं, त्या प्लस बटनने तुम्ही इमेजेस ॲड करू शकता. तिथनं इमेजेस ॲड केल्यानंतर ही एक प्रॉम्प्ट आहे, ही प्रॉम्प्ट तुम्ही त्याला डायरेक्टली देऊ शकता. त्या प्रॉम्प्टमध्ये थोडेफार बदल तुम्ही करून घ्याल. ही प्रॉम्प्ट मी कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्येही लिहील. ओके, तर तिथनं तुम्ही याला कॉपी करून याला सेव्ह करून ठेवायचं आणि तुम्ही डायरेक्टली तिथे त्याला लिहायची. लिहिल्यानंतर जेव्हा तुम्ही त्याला गो करता तो जसंच तुम्हाला लवकरात लवकर त्याचा रिप्लाय देतो आणि डिटेलमध्ये पूर्ण डिस्क्रिप्शन देईल की त्यामध्ये तुम्हाला काय आयडियल आन्सर पाहिजे होतं, तुमच्या चुका कुठे झालं, कुठे बरोबर आलं, आणि त्याला नोट डाऊन करून पुढच्या उत्तरामध्ये तुम्ही त्याला इम्प्रोव्हाइज करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही टेक्नॉलॉजीचा यूज करू शकता की ज्यामध्ये तुमचे बऱ्यापैकी पैसे वाचतील टेस्ट सिरीजचे. ठीक आहे, टेस्ट सिरीज लावू नका असं नाही आहे, टेस्ट सिरीज तुम्ही लावू शकता, पण जिथे ज्या लोकांना ह्या गोष्टी अवेलेबल नाही आहे, याचा ॲक्सेस नाही आहे, तर टेक्नॉलॉजीचा ॲक्सेस घेऊनही आपण खूप सारे जे प्रश्न आहे आपले ते सोडवू शकतो. तर अशा प्रकारे हे जे तीन बेसिक प्रश्न आहेत आपले ते मी इथे सोडवलेले आहेत. याशिवाय जर तुम्हाला कुठलेही उत्तर लेखनाबद्दल प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये लिहा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते सर्व प्रश्न घेईल. So thank you and all the best.